थांब बारक्या, कुठं चालला?
मी आता इथून पुढे तुमचं काहीच ऐकणार नाही.
अरे काय झालं काय पण तुला?
आजपर्यंत तुझंच ऐकत आलेलं आहे, आता माझं ऐकायचं इथून पुढे. तू
तुझं ऐकायचं म्हणजे काय करायचं?
मला वाटणे पाहिजे, मी मामाला बोलवाय चाललोय.
अरे पण आपल्या वडिलांनी सांगितलं होतं मरेपर्यंत दोन्ही भावांनी एकत्र राहायचं.
काय ठेवलंय माझ्यासाठी करून? हा,
अरे काय करायचं बाकी राहिले?
आज तर वाटण्या होऊनच जाणार.
आता वाटण्याच पाहिजे का तुला?
हा, मला वाटल्याच पाहिजे. आजपासून ही बंजर जमीन तुझी, ती पेरूचं झाड माझं, स्कॉर्पिओ माझी, तुला युनिकॉर्न तुला, पत्र्याचं घर तुझं, ती स्लॅबचा फ्लॅट माझा सगळा. आजपासून माझ्या वाटण्यात तुझा आणि माझा काहीच संबंध नाही.
चालतंय चालतंय. पडीक वावर माझं, हे पिकलेली बाग तुझी, पत्र्याचं घर माझं, स्लॅबचं घर तुझं, ती युनिकॉर्न मला, स्कॉर्पिओ तुला. आणि वीस तारखेला माझ्या मेवणी बरोबर तुझा साखरपुडा ठरला होता, तो पण कॅन्सल.
नाही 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 दादा, तसं नको करू, लग्न कॅन्सल नको करू.
नाही नाही नाही, आता लग्न कॅन्सलच होणार.
नाही नाही, आपल्याला वडिलांनी काय सांगितलं होतं, भाऊ दोघं भाऊ एकत्र राहणार. मला मला वाटण्या नको, मला लग्न करायचंय.
अरे मग मी पण तेच म्हणत होतो. अरे आपल्या वडिलांनी सांगितलं होतं. अरे मी तर विचार केलता, आपल्या दोघांची पोरं एकत्र खेळते आणि एकत्र भांडते आणि वाढते आणि लग्न संगत होते आणि सगळे एकत्र होईन. पण तुला जर वाटणीच पाहिजे असेल ना तर सांग, मग तसं करून टाकू आपण.
नाही नाही नाही, मला वाटण्या करून काय करू, मला लग्न करायचंय मिळून बरं तुमच्या.
हा मग मी तेच म्हणतोय, अरे आपण दोघं भाऊ भाऊ एकत्र राहू, ते पण बहिणी बहिणी एकत्र राहतील ना.
हा, मला वाटण्या फिटण्या काय नको, मला अजून पैसे लागले मी तुमच्याकडूनच घेईन, पण मला वाटण्या नको.
हा नाही पण तुझ्या लेच मनावर जर असेल तर सांग, आपण मग ते कॅन्सल करून टाकू ते साखरपुडा.
नाही नाही, वाटण्या कॅन्सल, लग्न करायचंय.
का लग्न कॅन्सल आणि वाटण्या करायच्यात?
नाही नाही, असं होणारच नाही दादा. तुझं वचन आहे ना मला दिलेलं, तेच मला वाटण्याचं हट्ट चुकलंय माझं.
हा हा हा
मी आता इथून पुढे दादा असं करणार नाही.
<laughs> चालते चालते, मग वाटण्या कॅन्सल करून टाकू आपण. हा?
या चालते चालते.
आजपासून तुझी जमीन ती.
आपली आपली आपण दोघं भाऊ, वडिलांचं वचन आहे, वडिलांनी सांगितलंय तेच आपल्याला पूर्ण करायचंय.
हा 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 चालते चालते चालतंय. मग आजपासून वाटणी बिटणी डोक्यात नाही घ्यायचं बरं का.
अजिबात नाही. वहिनीला जाऊन सांगतो, बहिणीला सांगा, दोघी बहिणी एकत्र राहते, आपण दोघं भाऊ एकत्र.
हा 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 असं पाहिजे. अरे लग्नाला तर मी एवढी तयारी करून ठेवलेली आहे. अरे अक्षरशः सोनं करायला लावलं होतं सात तोळे. माझ्या बायकोला जेवढं केलंय का तेवढंच तुझ्या बायकोला करायचंय.
मंगल कार्यालय चांगलं करायचं, मला प्री वेडिंगला शूटला जायचं,
अरे प्री वेडिंगला तुला
आणि माझ्या लग्नात ड्रोन असलं पाहिजे.
अरे ड्रोन म्हणजे आता आजकाल तर गावावरूनच उडायला लागले ड्रोन, त्यातलं एखादं पकडून आणतो.
रात्रीचं लग्न पाहिजे आणि सोळा दोन दिवसातच झालं पाहिजे, सोळा दिवसांना यायचं पाहिजे मला.
अरे मी तर म्हणतोय संध्याकाळी सोळावा करून टाकू आपण, तू काळजीच करू नको, बाकी काय काळजी करू नको. अरे लोकांना पोरी भेटत नाही, लोकांच्या बापांना जमलं नाही ते तुझ्या भावानी करून दाखवले तुझ्यासाठी.
म्हणूनच माझा बाप तूच, भाव तूच. दादा मला लग्न करायचंय.
हा <laughs> फक्त वेगळं व्हायचं डोक्यात ठेवू नको
वाटणी आजपासून येणार नाही माझ्या डोक्यात कधी पण.
कधीच नाही ना.
हा, वहिनी त्या एकत्र राहणार दोन्ही बहिणी, आपण दोघं एकत्र.
हा. अरे म्हणून तर मी तिच्या बहिणीसोबतच तुझं लग्न ठरवलं. म्हणलं बहिणी बहिणी सोबत राहतील, वेगळं व्हायचा विषयच नाही काय.
नाही.
हा.
मग आता वीस तारखेपर्यंत तुम्ही तयारी करा. कुंडाल्या फिंडाल्या जमळा, काही ठेवलेलं नाही, काहीच ठेवायचं नाही दादा, माझा तुझ्या पूर्ण विश्वास आहे.
अरे सगळं जुळून येईन, नाही जुळलं तर मी जुळून टाकतो सगळं, तू काळजी करू नको.